वरुडबीबी येथील जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी बनवल्या सैनिकांसाठी राख्या एक राखी नाम जिल्हा परिषद वरुड बीबी येथील विद्यार्थ्यांनी एक्कावन राख्या बनवून सीमेवर भारताचे संरक्षण करणाऱ्या जवानांसाठी पोस्टाद्वारे राख्या पाठवून दिल्या आपल्या सैनिकांबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रेमाची भावना व देशभक्ती निर्माण होण्यासाठी शाळेनं विद्यार्थ्यांकडून एक्कावन राख्या बनवून घेतल्या त्यासाठी त्यांना कच्चे मटेरियल पुरवण्यात आले राख्या अवधूत प्रशिक्षण श्री सुशील शहाणे सर श्री दिगंबर गिरी सर यांनी दिले या कामासाठी मोलाचे मार्गदर्शन व प्रेरणा केंद्राचे केंद्रप्रमुख तथा शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री अरुण सर यांनी दिले तू हे कि

में तेरी बहना है